नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत नगरपरिषद निवडणूक खुल्या पुरुष प्रवर्गामुळे उमेदवारांची लगबग, पक्षनेत्यांची कसोटी सुरू. दिवाळीनंतर निवडणुकीची शक्यता, अपक्ष उमेदवारांमुळे समीकरणे गुंतागुंतीची. जत नगर परिषदेसाठी नगराध्यक्षपदाचं आरक्षण खुल्या पुरुष प्रवर्गासाठी जाहीर होताच राजकीय वातावरण तापलंय. अजून अधिकृत निवडणूक कार्यक्रम घोषित न झालेला असला तरी दिवाळीनंतर या निवडणुकीची शक्यता व्यक्त होतीये. या पार्श्वभूमीवर नगराध्यक्षपदासाठी इच्छुकांची भाऊगर्दी सुरू झाली असून राजकीय पक्षांच्या नेत्यांसमोर उमेदवाराच्या निवडीची मोठी कसोटी उभी ठाकली आहे. काँग्रेसमध्ये चुरस तीव्र. काँग्रेस पक्षात सांगली बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे, माजी विक्रम फाउंडेशन अध्यक्ष युवराज निकम, माजी नगराध्यक्षा शुभांगी बन्नेनवार यांचे पती अशोक बन्नेनवार, माजी नगरसेवक महादेव कोळी, ओबीसी नेते तुकाराम माळी यांचीही नावं चर्चेत आहेत. या 5 जणांमध्ये कोणाला अंतिम उमेदवारी मिळणार याकडे काँग्रेस कार्यकर्त्यांचं लक्ष लागलंय. भाजपकडून डॉक्टर रवींद्र अरळी, माजी सरपंच संजय कांबळे, माजी नगरसेवक परशुराम मोरे, सलीम गवंडी, सुभाष गोब्बी, बाळासाहेब भुंचाळकर आणि डॉक्टर मदन बोर्गीकर यांची नावं पुढे येत आहेत. भाजपमध्ये स्थानिक पातळीवर गटबाजी जाणवत असून उमेदवार ठरवताना पक्ष नेतृत्वाला कसरत करावी लागणार आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटमध्ये अनुभवी नेते आघाडीवर असल्याचं दिसून येत आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटकडून माजी बाजार समिती सभापती सुरेशराव शिंदे, माजी उपनगराध्यक्ष अप्पा पवार, आदर्श शेतकरी शरणप्पा अक्की, माजी नगरसेवक मोहन भैया कुलकर्णी तसेच माजी नगरसेवक टिमू एडके यांची नावं चर्चेत आहेत. या गटात अनुभवी नेत्यांसह तरुण उमेदवारांची स्पर्धा रंगणार आहे. दरम्यान अपक्ष म्हणून काही सामाजिक कार्यकर्त्यांनीही आपली तयारी सुरू केली आहे. विक्रम डोणे, सुशील कांबळे आणि हेमंत चौगुले ही नावं ठळकपणे समोर आली आहेत. गेल्या निवडणुकांमध्ये अपक्ष उमेदवारांना चांगली कामगिरी केल्यामुळं यंदाही त्यांचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. खुल्या प्रवर्गामुळे सर्वच पक्षात उमेदवारीसाठी स्पर्धा वाढली असून कोणत्या पक्षाला कोणाचा पाठिंबा मिळतो यावर आगामी निवडणुकीचं भविष्य अवलंबून राहणार आहे. दरम्यान अपक्ष उमेदवारांची उपस्थिती आणि स्थानिक पातळीवरील सामाजिक संतुलन लक्षात घेता यंदा त्रिकोणी किंवा चौरंगी लढत होण्याची शक्यता वर्तवली जाते. जत नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं असून दिवाळीनंतर या राजकीय शर्यतीला वेग येणार आहे हे निश्चित झालंय.